आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वैभवलक्ष्मी व्रत कसे करायचे. सुख, समृद्धी, ऐश्वर देणारे हे व्रत अत्यंत शुभ फलदायी मानले जाते. एखादी इच्छा जर तुम्ही मनामध्ये ठेवून संपूर्ण भक्तिभावाने हे वैभवलक्ष्मीचे व्रत केले तर निश्चितपणेच तुमची जी काही मनोकामना आहे ती लक्ष्मी देवीच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण होते. जर तुम्हाला वैभवलक्ष्मी व्रत करण्याची इच्छा असेल तर आता सुरू होणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये अवश्य तुम्ही वैभवलक्ष्मी व्रत करू शकता. आता हे वैभवलक्ष्मी व्रत कधीपासून करायचे तर बघा, अमावस्येनंतर येणारा जो शुक्रवार आहे त्या शुक्रवारपासून जर तुम्ही वैभवलक्ष्मी व्रताची सुरुवात केली तर ते अत्यंत शुभ समजण्यात आलेले आहे. तर आता बघा, श्रावण महिन्याची सुरुवात ही 25 जुलैपासून आहे आणि पहिला वार हा शुक्रवार आहे. म्हणजे यंदा 2025मध्ये शुक्रवारपासूनच श्रावणाची सुरुवात आहे. त्यामुळे या येणाऱ्या 25 जुलैपासून हे वैभवलक्ष्मी व्रत तुम्ही करू शकता. वैभवलक्ष्मी व्रतासाठी जे नियम असतात ते मी पुढे सांगणार आहे. त्याचबरोबर किती शुक्रवारचे हे व्रत करावे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी वैभवलक्ष्मी व्रताची सोपी पूजा मांडणी बघूया. जिथे तुम्ही पूजा मांडणी करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्या, गोमूत्र टाकून घ्या, स्वच्छ पुसून घ्या ती जागा. त्यानंतर रांगोळीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आपल्याला, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचे. वैभवलक्ष्मीच्या व्रतासाठी अशा प्रकारे एक पुस्तक मिळतं, अगदी छोटंसं आहे, ते तुम्हाला धार्मिक साहित्याच्या दुकानात मिळेल. ते या व्रतासाठी आपल्याला लागणार आहे. आता जिथे पूजा मांडणी करणार आहात तिथे आधी स्वस्तिक काढून घेतला आपण आता रांगोळीने. त्यावर आता आपल्याला चौरंग पाट ठेवायचा आहे, लाल वस्त्र चांगलं अंथरायचं आहे. पहिल्यांदा गणेशाचं पूजन करायचं, थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर गणपतीची मूर्ती ठेवा, गणपतीला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्या आणि अशा प्रकारे पानाचा विडा ठेवा, त्यावर सुपारी, 1 रुपयाचं नाणं, अक्षदा अर्पण करा. गणपतीला कुंकू, अष्टगंध, दुर्वा, लाल फुलं असली तर अर्पण करा आणि गणेशाच्या पूजनाने हे वैभवलक्ष्मी व्रत जे आहे ते सुरू करायचं आहे. त्यानंतर बघा, एक कलश घ्या, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, फूल टाका. तांदळाची जी रास आहे ती खाली करून घ्यायची आहे, भरपूर असे तांदूळ तुम्ही ठेवायचे आहेत. आता या कलशामध्ये 5 विड्याची पानं किंवा आंब्याची पानं टाकून त्यावर एक वाटी किंवा डिश ठेवा छोटीशी आणि त्यावर थोडेसे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत. आता बघा, माता लक्ष्मीची जी मूर्ती असते आपल्या घरामध्ये ती घ्यायची आहे. तामणामध्ये मूर्तीवर दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, श्री वैभवलक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत आपल्याला मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अशा पद्धतीने दुधाने, पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक केल्यानंतर अशा प्रकारे मूर्ती आपल्याला तिथे कलशासमोर ठेवायची आहे. कलशावर देखील स्वस्तिक काढून घ्या. माता लक्ष्मीला हळद कुंकू लावून घ्यायचं. आता बघा, जी वाटी आपण कलशावर ठेवलेली होती विड्याच्या पानांवर, त्यामध्ये आपल्याला सोन्याचा एखादा दागिना ठेवायचा आहे. सोन्याचा दागिना नसेल तर चांदीचा दागिना किंवा कॉईन ठेवला तरी चालेल. तो दागिना किंवा कॉईन स्वच्छ धुवून कोरडा करून घ्या. दुधाने पाण्याने त्याला पण अभिषेक करून घ्या आणि नंतर इथे आपल्याला अशा प्रकारे त्या तांदळावरती सोन्याचा किंवा चांदीचा दागिना ठेवायचा आहे. दागिना नसेल तर 1 रुपयाचं नाणं जरी तुम्ही घेतलं तरीही चालेल. आता अशा प्रकारे वैभवलक्ष्मीच्या व्रताचं पुस्तक आहे, त्याचं पण पूजन करा. हळद कुंकू वाहून घ्या. तुमच्याकडे लक्ष्मीचा फोटो असेल किंवा विष्णू आणि लक्ष्मीचा फोटो असेल तर तो देखील पूजनामध्ये तुम्ही मांडू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला फोटोला, त्याचबरोबर इथे पुस्तकाला, लक्ष्मीला फूल अर्पण करून घ्यायचं आहे. माता लक्ष्मीसाठी पण इथे पानाचा विडा ठेवायचा आहे, त्यावर सुपारी 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर कमळगट्ट्याची माळ असेल तर कमळगट्ट्याच्या माळेचं देखील पूजन करा. हळद कुंकू अक्षता फूल त्या कमळगट्ट्याच्या माळेला अर्पण करायचं आहे. श्रीयंत्र तुमच्याकडे असेल तर श्रीयंत्रावर दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक करा. शक्य असल्यास तुम्ही कुंकुमार्चन अवश्य श्रावणातल्या दर शुक्रवारी करा आणि अशा प्रकारे श्रीयंत्राचं पूजन देखील तुम्ही करू शकता. कवड्या असतील तर कवड्या देखील तुम्ही पूजनामध्ये इथे मांडू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हे पूजन करायचं आहे. बाकीचं काही साहित्य नसेल तर तुम्ही फक्त अशा प्रकारे कलश मांडायचा आहे. कलश मांडणं महत्त्वाचं आहे. माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याला पूजनामध्ये ठेवायची आहे. फोटो असेल तर फोटो पण ठेवा आणि महत्त्वाचं म्हणजे वैभवलक्ष्मीचं जे पुस्तक मिळतं तर ते ठेवायचं आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य ठेवला तरी चालेल किंवा एखादी खीर तुम्ही करा, तांदळाची, रव्याची खीर, कोणत्याही खिरीचा प्रकार तुम्ही शुक्रवारी करा आणि तो तुम्ही नैवेद्य म्हणून इथे ठेवायचा आहे. गजलक्ष्मी तुमच्याकडे असेल तर गजलक्ष्मी देखील तुम्ही पूजनामध्ये मांडू शकता. आणि या खूप शुभ वस्तू आहेत बघा, गजलक्ष्मी, श्रीयंत्र, त्याचबरोबर कवड्या, या लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही या श्रावणामध्ये शुक्रवारी या नवीन आणून यांचं पूजन देखील तुमच्या घरामध्ये करू शकता आणि या वस्तू तुम्ही पूजनामध्ये देखील मांडू शकता. तर अशा प्रकारे बघा ही पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची आरती म्हणून घ्यायची आहे.
आधी गणेशाची आरती करून घ्यायची, कापूर आणि लवंग हे जाळायचं आणि आपल्याला पहिल्यांदा गणपती बाप्पांची आरती, नंतर लक्ष्मीची आरती, वैभवलक्ष्मीची आरती जी असते तर ती पुस्तकात दिलेली असते. दुर्गादेवीची आरती देखील तुम्ही म्हणायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही मांडणी करायची आहे, पूजा मांडणी. ही पूजा मांडणी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. शुक्रवारी म्हणजे सकाळी करा किंवा मग संध्याकाळी केली तरीही चालते. आता हे शुक्रवार किती करायचे, जर तुम्ही आता या श्रावणामध्ये करणार असाल शुक्रवार म्हणजे वैभवलक्ष्मीच्या शुक्रवारची सुरुवात, तर बघा पहिल्याच दिवशी तुम्ही पूजा मांडणी करायच्या आधी हात जोडून माता लक्ष्मीला सांगायचं आहे की मी 5 किंवा 7 किंवा मग 11, 21 तुम्हाला जेवढे शुक्रवार करायचे ते तुम्ही सांगायचे, मी एवढे एवढे शुक्रवार करणार आहे आणि कशासाठी आपण करत आहोत ते देखील आपल्याला तिथे सांगायचं आहे आणि व्रताला सुरुवात करायची. पहिल्याच दिवशी फक्त अशा प्रकारे तुम्ही तिथे सांगायचं आहे किती शुक्रवार आपण करणार आहोत आणि तेवढे तुम्ही करायचे आहेत. तुम्ही 5 करू शकता शुक्रवार, 7 करू शकता, 11 किंवा 21 शुक्रवार करू शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला हे व्रत करायचे. तुम्हाला जर उपवास करणं शक्य असेल तर शुक्रवारी तुम्ही उपवास करू शकता. उपवास करताना आपल्याला खूप जास्त तिखट पदार्थ खायचे नाही, तर गोड पदार्थ, फलाहार घ्यायचा आहे आणि उपवास करायचा आहे. उपवास करणं शक्य नाही आहे तुम्हाला तर फक्त तुम्ही पूजा मांडून देखील हे व्रत करू शकता. पूजा मांडल्यानंतर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला वैभवलक्ष्मी मातेची जी कथा आहे या पुस्तकात दिलेली असते तर ती आवर्जून म्हणायची आहे. महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, ते पण या पुस्तकामध्ये दिलेलं आहे आणि कथा वाचन हे अवश्य करायचं आहे. अशा प्रकारे हे आपल्याला व्रत जे आहे तर ते करायचं आहे. वैभवलक्ष्मी व्रताचे फार जास्त अवघड कठीण नियम नाहीत. फक्त तुम्ही मनोभावे पूर्ण श्रद्धेने विश्वास ठेवून हे व्रत केले तर नक्कीच त्याचं शुभ फळ तुम्हाला प्राप्त होतं. फक्त जरी तुम्ही उपवास केला नाही तरी तुम्ही हे व्रत करू शकता, काही हरकत नाही. फक्त आपल्याला श्रावण महिन्यामध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे हे लक्षात घ्या. आता तुम्ही समजा 5 शुक्रवार करणार आहात किंवा 11 करणार आहात तर शेवटच्या शुक्रवारी तुम्हाला व्रताचं उद्यापन करायचं आहे. तशीच पूजा मांडणी करायची आणि सवाष्णींची ओटी भरायची. 5 सवाष्णींची, 7 सवाष्णींची किंवा शक्य नाही आहे एवढ्या सवाष्णींची ओटी भरणं तर फक्त एका तरी सवाष्णीची तुम्हाला ओटी भरायची आहे आणि इथे देवीची पण ओटी तुम्हाला भरायची आहे आणि तीच ओटी तुम्ही सवाष्णींना दिली तरीही चालेल, काही हरकत नाही. घरी बोलवू शकत नसाल सवाष्णींना तर एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तिथे सवाष्णीची ओटी भर तरी चालेल. घरी आलेल्या सवाष्णींना तुम्ही उद्यापनाच्या दिवशी खीर खायला देऊ शकता प्रसाद म्हणून. तर अशा प्रकारे हे व्रत तुम्ही करू शकता.
त्याचबरोबर फुटाण्याचा नैवेद्य देखील तुम्ही या पूजनामध्ये ठेवू शकता आणि मग प्रसाद म्हणून सर्वांना देऊ शकता. दुसऱ्या दिवशी हे जे तांदूळ आहेत तर तुम्ही तेच पुढच्या शुक्रवारी वापरू शकता. फक्त ते व्यवस्थित एखाद्या डब्यामध्ये, स्वच्छ डब्यामध्ये ठेवा आणि जिथे सतत आपले हात लागणार नाहीत अशा ठिकाणी ठेवा. किंवा तुम्ही दर शुक्रवारी वेगळे तांदूळ इथे घेऊ शकता आणि जे पूजेमध्ये वापरलेले तांदूळ आहे ते पुन्हा तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकून तुम्ही ते स्वयंपाकासाठी वापरू शकता. जो सोन्याचा दागिना आहे तर तो तुम्ही पुन्हा होता तिथे ठेवून द्या. बाकीचे जे साहित्य आहे पूजेचं साहित्य ते देवघरामध्ये तुम्ही ठेवून द्यायचं आहे. फुलं ही निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे पूजन करायचं आहे. आणि तांदूळ बघा, थोडेसे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना देखील टाकू शकता. कलशातलं पाणी हे घरातील रोपट्यांना तुम्ही टाकू शकता, फक्त तुळशीला हे पाणी आपल्याला टाकायचं नाही. अशा प्रकारे वैभवलक्ष्मी व्रताचं पूजन हे केलं जातं. नक्कीच तुम्ही यंदा सुरू होणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारपासून हे व्रत सुरू करू शकता. अतिशय छान सुंदर व्रत आहे आणि निश्चितच 100% फळ देणारं हे व्रत आहे. नक्कीच महिलांनी हे व्रत केलं पाहिजे. आणि हे व्रत करत असताना महिलांना काही अडचण आली किंवा मासिक पाळी आली तर तो शुक्रवार सोडून द्यावा. उपवास जर तुम्ही करत असाल तर उपवास त्या दिवशी करावा आणि त्यानंतर जो येणारा शुक्रवार आहे तिथून पुन्हा व्रताला तुम्ही जेवढे शुक्रवार राहिलेले आहेत तेवढे करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे वैभवलक्ष्मीच्या व्रताविषयी पडलेले प्रश्न जे आहेत तर त्याची उत्तरं अनेक जणांना मिळतील आणि नक्कीच पूजा मांडणी कशी करायची आणि या व्रताचे नियम काय आहेत हे बऱ्याच महिलांना कळेल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.